सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय कन्नड आणि बाळासाहेब पवार फाउंडेशन यांच्या वतीने कन्नड येथील सावित्रीबाई फुले कन्या विद्यालयाच्या मैदानावर दिनांक तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान सहकार महर्षी बाळासाहेब पवार व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सायंकाळी ठीक साडेपाच वाजता या व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प हे मॅब एव्हिएशन कंपनीचे मालक मंदार भारदे हे गुंफणार आहेत. व्यवसायपंथी चालावे अन स्वतःचे उद्योग उभारावे या विषयावर एका मराठमोळ्या विमान कंपनी मालकाची गोष्ट आपल्याला या व्याख्यानातून उलगडणार आहे. या ध्येयवेड्या माणसाचा प्रवास प्रत्यक्ष ऐकण्याची आणि पाहण्याची संधी कन्नड तालुक्यातील विद्यार्थी, शिक्षक, पालक, महिला आणि नागरिकांना मिळणार आहे. म्हणून सहकुटुंब व सहपरिवार या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे.